जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वागत आहे आजच्या खास पॉडकास्टमध्ये, शिवचरित्र आणि यशाचा मंत्र. तर आजच्या पॉडकास्टमध्ये आपण बोलणार आहोत शिवचरित्र आणि यशाची, विद्यार्थ्यांसाठी यशाची प्रेरणा या विषयावर. मित्रांनो, विद्यार्थी म्हणजे देशाचे उज्ज्वल भविष्य आणि या उज्ज्वल भविष्याने आपल्या पास्टमधून म्हणजेच आपल्या इतिहासातून काहीतरी शिकण्यासारखे नक्की आहे आणि ते त्यांनी शिकले पाहिजे. आपण जेव्हा शिवचरित्राचा इतिहास बघतो, शिवचरित्र वाचतो, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की शिवाजी महाराजांनी त्यांच्या जिद्दीच्या, त्यांच्या चिकाटीच्या जोरावर यश कसे खेचून आणलेले आहे. आपल्या बुद्धिमत्तेने त्यांनी त्यांच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक संकटाचा सामना केलेला आहे. तर आज आपण शिवचरित्रातून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असलेल्या 5 महत्त्वाच्या गोष्टी बघणार आहोत. तर त्याच्यातली सगळ्यात पहिली, किंवा आपण असं म्हणूया 5 मंत्र, यशाचे 5 मंत्र आपण आज बघणार आहोत. तर त्यातील पहिला मंत्र असा आहे, शूरवीर हा जन्माला येत नसतो, तो आपल्याला आपल्या कर्तृत्वाने घडवावा लागतो. शिवरायांचे बालपण हे जिजाऊंचे संस्कार आणि दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली गेले. रामायण, महाभारतातील योद्ध्यांच्या कथांचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता. लहानपणापासूनच शिवरायांनी युद्धनीती, रणनीती, राज्यकारभार यांचे शिक्षण घेण्यास सुरुवात केली होती आणि त्याचबरोबर त्यांना जनतेच्या सुखदुःखाचीही जाणीव होती. आता आपण बघूया आपण ह्यातून काय शिकणार. ह्यातून आपण शिकणार की आपण आई वडील आणि गुरुजन यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, त्यांना आदर द्या, त्यांचा सन्मान करा. दुसरी गोष्ट यातून शिकण्यासारखी जी आहे, आपल्या शिक्षणाला प्राधान्य द्या. शिक्षण आपलं प्रायोरिटी राहायला हवं. आणि ह्यातून शिकण्यासारखी तिसरी गोष्ट म्हणजे वाचन आणि ज्ञान संपादनावर भर द्या. आता आपण बघूया शिवचरित्रातून विद्यार्थ्यांनी शिकण्यासारखा दुसरा मंत्र. प्रत्येकाने आपले ध्येय ठरवावे आणि ते गाठण्यासाठी जिद्दीने प्रयत्न करावे. मित्रांनो, वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला. आत्मविश्वास आणि जिद्दीच्या बळावर त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असतानाही आपले यश गाठले. आपण यातून काय शिकायला हवं? पहिली गोष्ट, स्वतःवर विश्वास ठेवा. दुसरी गोष्ट, अडचणी आल्या तरी हार मानू नका. तिसरी गोष्ट, मोठी स्वप्ने पहा आणि ती साकार करण्याची जिद्द बाळगा.
आता आपण बघूया शिवचरित्रातून शिकण्यासारखा यशाचा तिसरा मंत्र. स्वतःवर विजय मिळवला की जगावर सहज विजय मिळवता येतो. शिवाजी महाराज हे वेळेचे महत्त्व जाणणारे जाणकार होते. त्यांनी आपल्या सैन्यातही शिस्त आणि वेळ याला अत्यंत महत्त्व दिले. अत्यंत काटेकोरपणाने त्यांनी याचे शिस्तीचे पालन केले त्यांच्या सैन्यातही. आणि ह्याच शिस्त आणि नियोजनाच्या बळावर सैन्य कमी असूनही, संख्येने सैन्य कमी असूनही त्यांना मोठ्या शत्रूवरही विजय मिळवता आला. ह्यातून आपण काय शिकणार? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेचे महत्त्व ओळखा. एकदा गेलेली वेळ परत येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शिस्त. शिस्त पाळा आणि नियोजनबद्ध अभ्यास करा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, योग्य प्राधान्यक्रम ठरवा आणि वेळेचा अपव्यय टाळा. मित्रांनो, आता आपण बघूया शिवचरित्रातून शिकण्यासारखा यशाचा चौथा मंत्र. शिवराय म्हणायचे, रयतेचे राज्य हेच माझे खरे वैभव आहे. महाराज केवळ स्वतःच्या विजयासाठी कधीच लढले नाहीत. ते लढले जनतेसाठी, ते लढले त्यांच्या रयतेसाठी. शिवरायांचे राज्य हे न्याय आणि समानता या पायावर आधारित होते. शिवरायांच्या राज्यात लोककल्याणावर अधिक प्रमाणात भर होता. मित्रांनो, मला सांगा, यातून आपण काय शिकणार? तर फक्त स्वतःपुरता विचार करू नका, तर समाजासाठीही आपले योगदान द्या. दुसरी गोष्ट, इतरांना मदत करण्याची वृत्ती ठेवा. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, न्याय आणि सदाचार यांचे पालन करा. आणि आता आपण बघणार आहोत शिवचरित्रातून शिकण्यासारखा अत्यंत महत्त्वाचा असा पाचवा मंत्र. कर्तृत्व हीच माणसाची खरी ओळख आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांना अनेक संकटांचा सामना करावा लागला. अफजल खानासारखा बलाढ्य शत्रू, औरंगजेबासारखी मोठी सत्ता आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्याच लोकांनी केलेला विश्वासघात. पण शिवरायांनी कधीही हार मानली नाही. आपण यातून काय शिकणार? फर्स्ट, परिश्रमाशिवाय यश मिळत नाही. दे रे हरी बाजल्यावरी म्हणल्यानंतर आपल्याला कोणीही यश मिळवून देणार नाही. आपल्याला यश मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्या स्वतःलाच प्रयत्न करावे लागतील, परिश्रम करावे लागतील आणि तेही योग्य मार्गाने. अपयशाने खचून न जाता संकटांना सामोरे जा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, संकटांचा सामना करण्याची तयारी ठेवा. जेव्हा तुम्ही यशाच्या मार्गावर जाण्याचा विचार करता तेव्हा तुम्हाला संकट तर हमखास येणारच.
तर संकटांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र हे भलेही 750 वर्ष जुनं आहे, पण आजच्या काळातही ते आपल्याला तेवढेच मार्गदर्शक आहे, तेवढेच प्रेरणादायी आहे. मित्रांनो, आज या शिवजयंतीच्या निमित्ताने एक शपथ घेऊया, आपणही एक वचन देऊया जे आपल्याला स्वतःलाच असेल आणि जे आपल्या राष्ट्र उभारणीसाठी मदत करणारं ठरेल. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करा, शिस्त आणि मेहनतीला प्राधान्य द्या आणि समाजासाठी आपले योगदान द्या. तर मित्रांनो, याच विचारावर आज आपला पॉडकास्ट इथे थांबवूया. तुम्हाला आजचा पॉडकास्ट आवडला का हे आम्हाला नक्की कळवा आणि लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन प्रेरणादायी विचारासह. जय भवानी, जय शिवाजी. आणि शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आपला एपिसोड हा इथेच थांबवूया.